बातमी मविआच्या गोटातून. मविआच्या मुंबईतील आंदोलनाला परवानगी नाकारलेली आहे. जोडेमारो आंदोलन मविआ करणार होती, मात्र या आंदोलनाला सुद्धा पोलिसांनी परवानगी नाकारली आहे. हुतात्मा स्मारकात हे आंदोलन करणार होते, मात्र आंदोलन शिवराय पुतळा प्रकरणी करणार होते, मात्र या आंदोलनाला पोलिसांनी परवानगी नाकारली आहे. याआधी सुद्धा भारत बंद मविआकडून केलं, महाराष्ट्र बंद मविआकडून केला जाणार होता, मात्र त्या आंदोलनाला सुद्धा पोलिसांनी परवानगी नाकारली होती. आणि आता मालवण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी मविआ आंदोलन करणार होती, मात्र या आंदोलनाला सुद्धा पोलिसांनी परवानगी नाकारली आहे. मविआचं जोडे मारो आंदोलन होतं, मात्र या आंदोलनासाठी सुद्धा पोलिसांनी परवानगी नाकारली आहे. तर याकडीची एक मोठी बातमी समोर येते. मविआच्या मुंबईतील आंदोलनासाठी परवानगी नाकारण्यात आली आहे. पोलिसांनी ही परवानगी नाकारली आहे. मविआकडून मुंबईत जोडे मारो आंदोलन केलं जाणार होतं, मात्र या आंदोलनासाठी सुद्धा पोलिसांनी परवानगी नाकारली आहे. याआधी सुद्धा महाराष्ट्र बंद मविआकडून केलं जाणार होतं, त्याला सुद्धा परवानगी नाकारली होती. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अनिल सावरे आपल्या सोबत जोडलेत. अनिल, आंदोलनाला परवानगी नाकारताना नेमकी काय कारणं दिलेली आहेत पोलिसांकडून?
नक्कीच जगदीश, पाहायचं झालं तर मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर आता महाविकास आघाडीने मुंबईमध्ये जोडो मारो जोडो मारो आंदोलने या उद्या करणार होते, मात्र मुंबई पोलिसांनी त्यांना परवानगी नाकारली. एकंदरीत पाहायचं झालं तर आज महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ पोलीस आयुक्तांची मुंबईतील पोलीस आयुक्तांची भेट घेणार आहे. मात्र महाविकास आघाडीचं म्हणणं आहे की अद्याप परवानगी नाकारली तरी आम्ही आंदोलनावर ठाम आहे. मात्र आता अद्याप पोलीस कशा प्रकारे यांना हाताळतात किंवा महाविकास आघाडी उद्या आंदोलन करते की नाही हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. एकंदरीत पाहिलं तर कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर कुठेतरी राज्यामध्ये वातावरण चिघळलं होतं. मात्र आपण देशाचे पंतप्रधान असतील किंवा मुख्यमंत्री असतील यांनी महाराजांना नतमस्तक होऊन माफी मागितल्यानंतर सुद्धा महाविकास आघाडीचं चित्र कुठेतरी बदलताना दिसतंय. त्याच अनुषंगाने आपण पाहू शकतो महाविकास आघाडीला आंदोलन करण्यासाठी कुठेतरी रोखलं जातंय. जगदीश,
जी, मात्र हे रोखताना पोलीस प्रशासनाकडून नेमकी काय कारणं दिली गेली आहेत?
नक्कीच कायदा व सुव्यवस्था कुठेतरी बिघडला नाही पाहिजे. राज्यामध्ये कुठलाही कायदा व सुव्यवस्था होऊन कुठल्याही काही अनेक ज्या घटना आहेत त्या घडल्या नाही पाहिजे किंवा जे नागरिक आहेत त्यांच्यामध्ये काहीतरी वेगळं वळण गेलं नाही पाहिजे. त्यामुळे आपण पाहू शकतो हे आंदोलन आहे ते नाकारलेलं आपल्याला पाहायला मिळतं.
जी, धन्यवाद अनिल दिलेल्या माहितीबद्दल. तर मविआचं आंदोलन होतं, मात्र या आंदोलनाला परवानगी नाकारली आहे. पोलिसांनी ही परवानगी नाकारली आहे.